नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण बघणार आहोत मुंबई जिल्हा विशेष प्रश्नसंच आणि आज आपण जे प्रश्न घेणार आहोत ते पेपरमध्ये शंभर टक्के येणारच. तर चला मित्रांनो, सुरू करूया. आपण वळूया आपण आपल्या पहिल्या प्रश्नाकडे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, ते आहे मुंबई शहरास पाणीपुरवठा करणारी तानसा व वेतरणा मोडकसागर ही जलविशेष कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक मुंबई उपनगर, ऑप्शन दोन मुंबई शहर, ऑप्शन तीन रायगड व ऑप्शन चार ठाणे. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन चार म्हणजेच ठाणे. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या दुसऱ्या प्रश्नाकडे. दुसरा प्रश्न आहे, भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? तर आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक मुंबई, ऑप्शन दोन दिल्ली, ऑप्शन तीन हैदराबाद व ऑप्शन चार बंगळुरू. तर आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच मुंबई. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, सर्वात कमी क्षेत्रफळ असलेला महाराष्ट्रातील जिल्हा कोणता? तर आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक मुंबई शहर, ऑप्शन दोन बुलढाणा, ऑप्शन तीन गडचिरोली, ऑप्शन चार सिंधुदुर्ग. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच मुंबई शहर. चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. पुढील प्रश्न आहे आपला, माझं गाव डोक हे काय आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक जहाज बांधणी केंद्र, ऑप्शन दोन समुद्रातील किल्ला, ऑप्शन तीन कागद निर्मिती केंद्र व ऑप्शन चार यापैकी नाही. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो म्हणजे जहाज बांधणी केंद्र. तर चला मित्रांनो, पुढे आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, बॉम्बे हाय कशाशी संबंधित आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक खनिज तेलासाठी, ऑप्शन दोन मासेमारीसाठी, ऑप्शन तीन तस्करी व ऑप्शन चार सोन्याच्या खाणी. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच खनिज तेलासाठी. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे मित्रांनो, न्हावासेवा बंदर कोठे उभारण्यात आले आहे? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक कोलकाता, ऑप्शन दोन मुंबई, ऑप्शन तीन पेरादीप व ऑप्शन चार चेन्नई. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन दोन म्हणजेच मुंबई. तर चला मित्रांनो, वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, सहारा विमानतळ कोठे आहे?
आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक पुणे, ऑप्शन दोन मुंबई, ऑप्शन तीन कोलकाता व ऑप्शन चार जयपूर. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन दोन म्हणजेच मुंबई. तर चला वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? आपला हे प्रश्न मित्रांनो, भारतातील पहिली मोनोरेल सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? आपले ऑप्शन आहे एक म्हणजे मुंबईच, ऑप्शन दोन दिल्ली, ऑप्शन तीन हैदराबाद, ऑप्शन चार बंगळुरू. आपले या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच मुंबई. चला वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपले पुढील प्रश्न आहे, इंदू मिल मुंबई येथे कोणाचे स्मारक उभारणे प्रस्थापित आहे? आपले ऑप्शन आहे एक इंदिरा गांधी, ऑप्शन दोन बाळासाहेब ठाकरे, ऑप्शन तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ऑप्शन चार सरदार वल्लभभाई पटेल. याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन तीन म्हणजेच बाबासाहेब आंबेडकर. तर चला मित्रांनो आपण वळूया आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, मनोरी खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे एक म्हणजेच रायगड, ऑप्शन दोन मुंबई उपनगर, ऑप्शन तीन रत्नागिरी, ऑप्शन चार यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो दोन म्हणजेच मुंबई नगर उपनगर. चला वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, अरबी समुद्रात कोणत्या महापुरुषाचे स्मारक उभारणे प्रस्थापित आहे? आपले ऑप्शन आहे एक छत्रपती शिवाजी महाराज, ऑप्शन दोन महात्मा गांधी, ऑप्शन तीन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व ऑप्शन चार सरदार वल्लभभाई पटेल. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन चार म्हणजे सरदार वल्लभभाई पटेल. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपले पुढील प्रश्न आहे, जोगेश्वरी लेणी कोणत्या जिल्ह्यात आहे? आपले ऑप्शन आहे मुंबई उपनगर, दोन कोल्हापूर, ऑप्शन तीन अमरावती व ऑप्शन चार औरंगाबाद. या आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच मुंबई उपनगर. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते बंदर रेती बंदर म्हणून प्रसिद्ध आहे? आपले ऑप्शन आहे एक म्हणजेच मुंब्रा, ऑप्शन दोन म्हणजेच मुरुड, ऑप्शन तीन म्हणजे श्रीवर्धन, ऑप्शन चार देवगड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन एक म्हणजेच मुंब्रा. चला वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, पोर्तुगीजांनी मुंबई इंग्रजांना आनंद म्हणून कोणत्या वर्षी दिली?
आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक सोळाशे त्र्याहत्तर व सत्याहत्तर, ऑप्शन दोन सोळाशे एकसष्ट बासष्ट, ऑप्शन तीन सोळाशे पासष्ट सहासष्ट, ऑप्शन चार सोळाशे छेचाळीस सत्तेचाळीस. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन दोन म्हणजेच सोळाशे एकसष्ट बासष्ट. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या वर्षी चार्ल्सने मुंबई ईस्ट इंडिया कंपनीला भाड्याने दिली? आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक सोळाशे पासष्ट, ऑप्शन दोन सोळाशे सदुसष्ट, ऑप्शन तीन सोळाशे अडुसष्ट, ऑप्शन चार सोळाशे एकोणसत्तर. आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन तीन म्हणजेच सोळाशे अडुसष्ट. आपण वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. तर मित्रांनो आपला पुढील प्रश्न आहे की नंतर स्वतंत्र मुंबई प्रेसिडेंट इलाखा स्थापना करण्यात आला. आपले ऑप्शन आहे सोळाशे सॉरी अठराशे पंधरा, अठराशे अठरा, अठराशे सोळा व अठराशे सतरा. आपल्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक दोन म्हणजेच अठराशे अठरा. तर वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, रिकामी जागा खाली मुंबईत रेल्वे वाहतुकीस सुरुवात झाली. आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक अठराशे त्रेपन्न, ऑप्शन दोन अठराशे चोपन्न, ऑप्शन तीन अठराशे पंचावन्न व ऑप्शन चार अठराशे त्रेपन्न. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो म्हणजे ऑप्शन चार अठराशे त्रेपन्न. वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, एकोणीसशे बेचाळीस साली भारत छोडो अशी घोषणा मुंबईत येथून देण्यात आली. आपले ऑप्शन आहे ऑप्शन एक शिवाजी मैदान, ऑप्शन दोन फ्रॉन्स मैदान क्रॉस मैदान, ऑप्शन तीन गवालिया टेक मैदान व ऑप्शन चार पारसिक मैदान. आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन गवालिया टेक मैदान. आपण वळूया मित्रांनो आपण आपल्या पुढील प्रश्नाकडे. आपला पुढील प्रश्न आहे, मुंबई शहर जिल्हा.